वसई विरारचे माजी पालिका आयुक्त अनिल कुमार पवारांना मोठा दिलासा मिळालेला आहे. ईडीने तेरा तारखेला केलेली अटक ही कोर्टानं बेकायदेशीर ठरवलेली आहे. अटक करताना धड पुरावे नसल्याचा उच्च न्यायालयामध्ये निर्वाळा देण्यात आलेला आहे. आणि याविषयीची अधिक माहिती देतात प्रतिनिधी नंदकिशोर गावडे सध्या आपल्यासोबत आहेत. नंदकिशोर,
नक्कीच एकंदरीत जर पाहायला गेलं तर वसई विरारचे जे माजी पालिका आयुक्त आहे anilkumarpawar यांना ईडी अटक केलेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
आर्थिक काही मालमत्तेची फसवणूक संदर्भात संपूर्ण जी ईडीची कारवाई होती ती आपल्याला पाहायला मिळते. माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांनी कोर्टात धाव घेतलेली होती ईडीच्या विरुद्ध आणि त्यांना आता कोर्टानं दिलासा दिलेला आपल्याला पाहायला मिळते.
हम्म बरोबर, त्यामुळे अनिल कुमार यांना कोर्टाकडनं दिलासा मिळालेला दिसतोय. धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.